Hey, hi, beautiful ladies. Welcome. Thank you so much for joining. I am so happy to have you. In case तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत आहात माझा व्हिडिओ, तर तुम्हाला माझी मी ओळख करून देते. मी Maithili Sawant, feminine energy coach आहे. मी स्त्रियांना त्यांच्यातील चैतन्यमयी स्त्री शक्तीला जागृत करून आयुष्यात अधिकाधिक प्रेम आकर्षित कसं करायचं आणि त्याद्वारे स्वतःचं बेस्ट व्हर्जन कसं बनायचं ते शिकवते आणि या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा आपला विषय आहे तो म्हणजे Feminine दिसणं आणि Feminine असणं यामध्ये काय फरक आहे तो आपण जाणून घेऊया. मागच्या भागामध्ये मी तुम्हाला Feminine एनर्जी म्हणजे काय हे सांगितलं होतं. Feminine एनर्जी म्हणजे आपल्यातली अतिशय चैतन्यमयी अशी स्त्री शक्ती आहे, जी खूप काइंड, लव्हिंग, नर्चरिंग अशी स्त्री शक्ती आहे. त्याचप्रमाणे ती शक्ती अशी आहे की जी इंट्युटिव्हली निर्णय घेते, आतला आवाज स्वतःचा ओळखून त्या पद्धतीने ती आयुष्यामध्ये निर्णय घेते. भविष्याची, भूतकाळाची चिंता न करता प्रेझेंट मोमेंटमध्ये राहून क्षणाचा आनंद घेणारी ती ऊर्जा आहे. त्याचप्रमाणे Feminine एनर्जी म्हणजे दिलेली मदत, दिलेलं प्रेम स्वीकारणं. सो अशी ही पॉवरफुल चैतन्यमयी स्त्री ऊर्जा आपल्या प्रत्येकीमध्ये आहे आणि तिला जागृत करणं हे आपलं जीवनाचं ध्येय असायला पाहिजे खरं तर. सो त्याकरता आपल्याला सेल्फ वर्क करणं, इनर सेल्फवरती काम करणं, स्वतःचं हिलिंग करणं हे फार जास्त गरजेचं असतं. तर Feminine असणं म्हणजे काय? तर ती एक एनर्जी आहे आपल्यामधली आणि आपली एनर्जी कशी बनते तर आपले विचार, भावना, आपल्या बिलीफ्स आणि आपल्या ऍक्शन्सनी. ओके, जस्ट इमॅजिन करा, एखादी सुंदर स्त्री रूममध्ये एंटर होता क्षणीच लोक तिच्याकडे अट्रॅक्ट होतात, तिच्याशी बोलायला उत्सुक असतात, त्यांच्या मनातल्या गोष्टी सांगण्यासाठी ती त्यांना सेफ वाटते, ती माझ्या भावना समजून घेईल असं त्यांना जर वाटत असेल तर that woman is full of feminine energy. Okay, उदाहरणार्थ आपण माधुरी दीक्षित हे आपण उदाहरण घेऊ शकतो. Just look at her, तिचं स्माइल, तिची एनर्जी किती व्हायब्रंट आहे ना, किती चैतन्यमयी आहे. आणि प्रत्यक्ष जीवनामध्ये सुद्धा माधुरी दीक्षित ही अशी पर्सनॅलिटी आहे जी तिच्या को स्टार्सना फार प्रेमाने वागवते आणि सगळ्यांशी खूप आदराने, प्रेमाने बोलते, खूप छान हसते, हसरी खेळकर अशी तिची एनर्जी आहे, right? So that's feminine energy. ते Feminine असणं आहे. Okay, beauty with brains, beauty with that feminine power. Okay, so feminine energy जी आपल्यातली आहे ती आपल्याला एक्सपिरियन्स करण्यासाठी स्वतःवरती काम करणं फार जास्त गरजेचं आहे, स्वतःचं हिलिंग करणं फार गरजेचं आहे. एखादी स्त्री समजा तिच्या मनामध्ये कुणाबद्दल तरी राग पकडून ठेवलेला असेल तिने, कुणाबद्दल तरी संताप असेल तिच्या मनामध्ये, कुणावरती तरी सूड उगवावा अशी तिची वृत्ती असेल, कुणाबद्दल तरी जलस तिला वाटत असेल, किंवा एखादी गिल्ट तिने मनामध्ये पकडून ठेवलेली आहे, तर अर्थातच तिचे व्हायब्रेशन त्याच्यामुळे डीम डाऊन होणार आहे. Have you come across any person की जो मनामध्ये असा राग, संताप वगैरे पकडून ठेवलेला आहे त्या व्यक्तीने आणि वरवर बोलताना तुमच्याशी छान बोलतो आहे, ओके, त्या व्यक्तीने जरी कितीही सुंदर छान तुमच्याशी बोललं तरी तुम्हाला मनात कळणार आहे की there is something wrong with this person, काहीतरी एनर्जी थोडी नकारात्मक आहे या व्यक्तीची, बरोबर छान बोलतोय पण मनात काहीतरी विचार पकडून ठेवला आहे नक्की. Have you come across with such person? I am sure you have. So असे अनेक लोक आपल्याला दिसतात की जे वरवर छान बोलतात पण मनामध्ये, त्यांच्या मनामध्ये ते जी नकारात्मक भावना एक्सपिरियन्स करत असतात ती रिफ्लेक्ट व्हायला लागते एनर्जीच्या स्वरूपामध्ये आणि इतर लोक ती बरोबर कॅच करतात, राईट? सो आपल्याला Feminine असणं, जेन्युइनली Feminine असणं याचा प्रवास करण्यासाठी स्वतःच्या feelings, thoughts, beliefs and actions यावरती काम करणं गरजेचं आहे. ओके, आणि जसं मी म्हटलं त्या पद्धतीने आपल्याला स्वतःच्या विचार भावनांचं अवलोकन करणं, त्याचं त्याचा त्या कुठून आल्यात माझ्या मनामध्ये, त्याच्या त्यांना हील करण्यासाठी मला काय करता येईल याचा एका सजगतेने विचार करणं फार जास्त गरजेचं आहे. आणि ज्या वेळेला आपण ह्या नकारात्मक भावना जर मनामध्ये एक्सपिरियन्स करत असू आणि त्याकरता आपण काहीच करत नाही आहोत, वर्षानुवर्ष आपल्याकडे समजा त्या भावना आहेत आणि त्यामुळे आपली एनर्जी डीम डाऊन होते आहे, तर त्याला वुंडेड फेमिनिनिटी असं म्हटलं जातं. तर वुंडेड फेमिनिनिटी म्हणजे काय असा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल, त्याकरिता मी एक सेपरेट व्हिडिओ बनवीन कारण तो एक मोठा टॉपिक आहे. ओके, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तुर्तास या व्हिडिओमध्ये आता आपण पाहणार आहोत की Feminine दिसणं म्हणजे काय. तर मस्त मेकअप करणं, छान कलरफुल कपडे घालणं, Feminine कपडे घालणं, ओके, म्हणजे काही ब्लेझर वगैरे टी शर्ट असं नाही, तर Feminine कपडे जे आपले ट्रेडिशनल कपडे आहेत, समजा त्याचे साडी आहे किंवा कलरफुल फ्लोई ड्रेसेस आहेत किंवा पंजाबी सूट्स आहेत, अशा पद्धतीचे जे Feminine टाईपचे कपडे घालणं, high heels, you know, handbag सुंदर, अशा पद्धतीने जी स्त्री स्वतःला प्रेझेंट करते आहे ती Feminine दिसते आहे, not necessarily ती Feminine आहेच. कारण मी तुम्हाला सांगितलं तसं feminine energy is far more different than being acting feminine. खूप छान गोड आवाजात लोकांशी बोललं किंवा Feminine पद्धतीने चाललं, you know, किंवा Feminine पद्धतीने आपण एखाद्या जेस्चर्स, हँड जेस्चर्स केले, that is not feminine energy. की एनर्जी आपल्या आतमध्ये आहे आणि तिच्यावरती आपल्याला सेल्फ वर्क करणं फार गरजेचं आहे. एखादी स्त्री तुम्हाला मोस्ट Feminine दिसू शकते, दिसायला ती फार ट्रेडिशनल छान दिसणारी आहे, Feminine क्वालिटी, Feminine दिसते आहे ती, पण तिच्या आतमध्ये कदाचित त्या ज्या क्वालिटीज आहेत, ज्या Feminine एनर्जीच्या क्वालिटीज आहेत, त्या कम्प्लिटली लॅकिंग असू शकतात. तिचं बोलणं इतरांवरती खूप ओरडून ओरडून आरडाओरडा करून बोलणं असू शकतं, किंवा कुचकट बोलणं, तिरकस टॉन्ट मारणं, की मनात काहीतरी गोष्टी पकडून ठेवल्यात त्याच्यामुळे असे कुचकट टॉन्ट्स मारणं, अशी तिची वृत्ती असू शकते. So that is not being feminine, that is just acting feminine. वर वर दिखाऊपणा आहे फेमिनिनिटीचा. सो ह्या बेसिक डिफरन्स आहे Feminine दिसणं आणि Feminine असणं याच्यामध्ये. I am sure तुम्हाला या व्हिडिओमध्ये या दोन्ही मधला फरक नेमका ठळकपणे कळलेला असेल. सो या याबद्दल तुम्ही विचार जरूर करा आणि स्वतःच एक तुम्ही परीक्षण करा की मी फक्त Feminine दिसते की मी Feminine आहे, याचा नक्की तुम्ही विचार करा. कारण जर तुम्ही समजा एक्सपिरियन्स केलं की नाही, मी Feminine आतून नाहीये, मला ती चैतन्य शक्ती माझ्यातली फील करता येत नाहीये, I am there to help you. पुढच्या व्हिडिओमध्ये मी वुंडेड फेमिनिनिटी याविषयीच तुम्हाला शेअरिंग करणार आहे. ही वुंडेड फेमिनिनिटी आपल्यामध्ये कुठून येते, का येते आणि त्याच्यावर आपण मात कसं करू शकतो हे आपण जाणून घेणार आहोत. सो ही व्हिडिओ सिरीज नक्की तुम्ही पाहत राहा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत take care. Thank you so much and love you. Bye.